आमचीच पतंग कटणार आहे, कारण आमचा साधा दोरा आहे. हे बघा, हे बघा, हाताला कापत नाही, काही नाही. तू रील सोड ग, सोड ना असं गोल गोल गोल. हे बघा, नो कटिंग नो शटिंग, एकदम साधा रंगाचा दोरा आहे.
साधा.
आता आपण आलोय आपल्या टेरेसवरती आणि इकडे आहेत सबस्क्रायबर्स. आणि आता आपण या पकडलेल्या पतंगी उडवायचं काम करू. तर चला एन्जॉय करूयात. तर मित्रांनो, वारा थोडा कमी आहे तरी प्रयत्न चालू आहे. आणि गाव बसा नाही और लुटेरे हाजीर. ते मागे दाखव रे काळी पतंग. थोडीशी पतंग उडली नाही तर लगेच लुटेरे आले. आम्हाला ती समोरची पतंग दिसते का, तिच्यासोबत पेच खेळायचा आहे. हा हा, वरती गेला थोडासा ताण पडतोय पतंगीला, कारण खाली वाराच नाहीये. भैया ठीक वाटतंय का? धन्यवाद तुम्ही चक्री धरल्याबद्दल. आता तुला उडवायची का?
नाही नाही उडव.
बर. डिग्गी डिग डिग्गी डिग डिग्गी डिग डिग्गी डिग. सगळं माझी मैना. पतंग उडवणं म्हणजे खूप संयमाचं काम आहे, चिडचिड नाही करायची. ए भाऊ विवेक, ए पुढे पुढे पेच खेळायचा मला, पुढे त्याच्याबरोबर, त्या त्या पुढच्या बरोबर पेच खेळायचा आहे. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले जवळपास 5:30 आणि घरातलं सगळं काम आवरून प्रतीकची मम्मी आलेली आहे पतंग उडवण्यासाठी.
मला पण पतंग उडवायची आहे.
हो ना, पण आता वारा, ऊन वारा पाऊस आपण विकत नाही आणू शकत ना. तुझ्याकरता चंद्रतारे आणले असते, पण आता वारा कुठून आणू?
बस बस, जरा अति होतं की नाही.
आता वारा नाही ना, दुपारी वारा होता तर तेव्हा आपण जरा गडबडमध्ये होतो. तर मित्रांनो, ही पिवळी पतंग आपण दाखवली होती, सापडली का? आई शपथ, याला म्हणत्या जिद्द. आणि फायनली प्रतीक दादा पतंग घेऊन आलेला आहे. अरे आम्हाला तर वाटलं मिळूच शकत नाही ती,
आम्हाला पण पहिले वाटलं कच्ची गेली.
कसं काय यार सापडली पण. ये आधी ये, चल चल आता ही पिवळी उडू आपण ती.
हे बघा, एक,
हा तीन.
दोन आणि तीन.
ते तुझ्या आत्याला सांगितलं का तू आला म्हणून?
आता आणलेलं आहे का कटले? का रे, का रे,
आवाज देऊन सांग बाबा, आवाज देऊन सांग.
कोण आहे रे?
आणलेलं आहे का कटलेलं आहे? अरे बापरे,
हे सगळं कटलेलं आहे. या पूर्वाताई,
ती मोठी आहे का? ती मोठी व्हाईट
बापरे, एवढा
मागच्या एक तासात जवळपास 15 पतंगीचं कलेक्शन केलंय. माऊ
आदरणीय ताई साहेब पण आलेले आहेत.
आदरणीय ताईसाहेब आलेले आहेत.
खाली मांजा, मांजा म्हणजे कॉटन.
अप्पा, ती सिल्वरला भारी उडते, ती सोडू बाहेर जाय.
आता मी मम्मी, मी आता बातम्याला बघितलं.
तू एक पतंग दिली, ती घेऊन हळू अंडा रे.
आम्ही पतंग उडवतोय आणि संध्याकाळचे 5:28 झाले आहेत आणि पूर्वा दिदी आम्हाला न्यूज दाखवते नाशिकची.
पकडली ना भाई.
23 वर्षाचा युवक नायलॉन मांजाने घेतला एकाचा बळी. मित्रांनो काळजी घ्या, पुढचे 4-5 दिवस फार वाईट झालं. अरे रे रे, फार वाईट झालं रे. अशा घटना घडल्या नाही पाहिजे.
तर मित्रांनो, हा आहे भैया, हा प्रतीक दादा आणि हे बघा आयत्या बिळात नागोबा.
टाईट कर मग.
मस्तपैकी पतंग उडवतीये. घे वरती, टिचकी दे, टिचकी दे, असं दे टिचकी. Very good, very good. प्रतीक दादा एकदम मास्टर झाला आता पतंग उडवायला. त्याला माझ्यासारखं शिकून दिलंय मी कशी पतंग उडवायची, पेच कसा खेळायचा.
धर आता.
दे आता आईकडे दे.
गई बो, गई बो, गई.
नाही रे, चल काही बोल.
प्रीती फार छान पतंग उडवते का तू?
छान, तेव्हा का खरंच वरती जाते.
अरे वा वा वा. पूर्वाकडे द्या थोडा वेळ लागेल तर.
मी स्वतः स्वतः उडवली बरं का, एवढी उंच उंच.
ते पतंग उडवणं काय विशेष गोष्ट आहे.
नाही हो.
तर ही आमची आहे पूर्वा दिदी. ती आली होती न्यूज घेऊन. नाशिकला एका मुलाला मांजा लागला आहे आणि फार वाईट वाटलं आम्हाला. आता बघा पूर्वा दिदीची पतंग बघूया आपण किती वरती आहे.
पक्षी हो.
पक्ष्यांना आज सुट्टी पाहिजे होती खरं तर.
ते काय, याला आनंद नाही यायचा पतंग उडवायला. सरे सरे गोविंदा येतो.
ओहो ओहो ओहो, काय स्पीडमध्ये फिरते बा.
ती पतंग पण तेवढीच उंच जाऊ राहिली ना, तेवढ्या स्पीडमध्ये. ब्रेक.
ब्रेक.
ब्रेक. हात सुद्धा लावायची गरज नाही, एवढी सेट झाली ती.
बघ ना, एकदम प्रत्येकने पकडलेली पतंग आहे.
हो का? दिवसभराची मेहनत हा. मी म्हटली तरी हीच पतंग वरती जाईल, कारण तिचं स्ट्रक्चर एकदम भारी होतं.
तुझे चॉईस आणि तुझे डिसिजन्स नेहमी छान असतात.
नाही, असं असं नाही, असं नाही, असं म्हणू नका.
2008ला तुझे डिसिजन घेतलं. हे बघा, हे डिसिजन आहे ते.
ठीक आहे.
थोडा रंग काळा आहे म्हणून इतकं वाईट आहे का मी?
इतका वाईट आहे का मी? मी इतका वाईट आहे का?
हा हा, एक्का आहे डायरेक्ट एक्का. क्या पतंग आहे. प्रीती खेळते पेच आता आणि पतंगमध्ये पतंग अडकलेली आहे.
अडकली नाही अजून.
नाही का?
त्याची खालून ते वरतून एक गेली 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 गेली.
कोणाची गेली?
गेलीच नाही कोणाची.
थांब थांब दादा, दादा, तिला उडू दे, तिला उडू दे.
अडकलीच नाही अजून.
हा सोड, थोडा दोरा सोड त्या पोरांसाठी, थोडा दोरा सोड.
चांगली पतंग जाईल
तुम्ही आहे ना रेडी आणायला जायला? भेटले तर भेटले, नाही तर नाही. हा, सॉरी पक्ष्यांनो, आज तुम्हाला त्रास होतोय. अह, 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 क्या पेच आहे, क्या पेच आहे. झटके नको देऊ, त्याची काठी तुटून जाईल.
असं आहे का?
मग ते काय पीठ मळून राहिले का तू?
<laughs> माझं चाललं
गबा गप गबा गप.
आता जे सवय तर.
प्रत्येक खाली गुंतात.
हा, तू सोड दादा.
थोडं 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 दोरा सोडा ना तुम्ही.
सोड. नेमकी आता तू फोन पकडला ना, तेव्हा नाही पेज होणार.
जाणार ना बाप्पा आता किती टाइमपास करू राहिले तुम्ही, मुद्दाम करता का असं काय नाही.
फोन खाली आला नाही पेज होणार.
खेळायचं ना पेच.
खाला ना तुम्ही आता आम्ही
देख.
फोन घे दादा मग.
हं.
सोडा ना.
जाऊ पटकन पकडून.
ते बाय. हा,
देऊ का? बरं हे घ्या, थोडी ढील मागितलेली आहे, थोडी ढील देऊयात आपण.
तिकडे पण दाखवत होता ते मुलं कोण पेच खेळते.
आमचीच पतंग काटणार आहे कारण आमचा साधा दोरा आहे. हे बघा, हे बघा, हाताला कापत नाही काय नाही. तू रील सोड ग, सोड ना असं गोल गोल गोल. हे बघा, नो कटिंग नो शटिंग, एकदम साधा रंगाचा दोरा आहे.
साधा
आणि त्या पोरांना माहिती आहे की या काकाचा साधा दोरा आहे, म्हणून ते नुसते पेच खेळा पेच खेळा. मेरी इज्जत नीलाम कर देते हो. आणि चुकून मी मांजा आणला असता मग. ये फुल जीव काढतोय, फुल जीव काढतोय.
म्हणजे आणायचंच नाही का?
ये ये. पेच घेतला भाऊ, घेतला भाऊ.
तो इकडून क्रॉस होतो का?
हा क्रॉस होतो. तू अजून थोडा दोरा सोडला ना, हा तर तुमच्या दोघांमध्ये होईल क्रॉसिंग.
सोडू का? गेली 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 गेली. अचानक जाईल बरं का दादा, हात राहू दे.
दादा गेली तर गेली, पण पतंग एक नंबर आहे यार, तिला गमवायचं नाही असं गंमत आहे.
हा असू दे पण नका कशात बीजे वर.
शेपटी नाही काही नाही, तिला किती छान उडते. साहेब साहेब साहेब, कशाला कशाला उतरवताय साहेब, नका उतरू ना.
हे बघ, मला पण गुंडाळता
थांबा ना हो तुम्ही.
तो थांबा ना, त्याला पण त्याच्या पद्धत.
ओ गेली ना भाऊ, गेली ना भाऊ, आपली गेली ना.
कोणाची
गेली ना, गेली ना.
ए गेली गेली गेली.
नाही ग, दोरा दिला तसं
ए
पूर्वा तू हुशार आहे, तिला अजून गेम माहित नाही ना.
मला कळलं.
हा ना,
दिलवर आहे का असं पकडून आपण?
ते
गेली पतंग जा आणायला.
आमचा साधा दोरा आहे, साधा.
आली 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 आली, मार तिला.
हा तुमचा मांजा आहे.
मशीनच्या दोऱ्यान पतंग राहील का? झटका दिला तर मग दोरा तुटून जाईल.
ते अहो आली आली.
धरा आता, चला.
घे पुरवतो कॅमेरा घे.
ती मुलगी म्हणते मशीनचा दोरा नाही.
कॅमेरा. सर सर गोविंदा.
दादा काय चालला का?
पेच खेळते ना, मागे राहू द्या भारत थोडीशी.
त्याला फुल परेशान करतो, सोडू का गेम?
पतंग लय भारी होती.
हा ना.
आपल्या त्या पोरावर पेच घ्यायची.
आणि हा आपली कापतो, आपल्याला गॅरंटी आहे ना.
आजचा दिवस एन्जॉय करून
अगं मग त्यांनी मांजा घेऊन आले, आपण जर पक्षासाठी दोरा घेऊन आलो मस्त थोडी.
एकदा जर आद्याची उडली ना म्हणजे मजा येईल. त्या आद्या पालथ्याची ती पतंगच नाही. इथं घ्या, इथं घ्या, इथं घ्या, हे बघ, इथं, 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 इथं.
तांबडी तांबडी
ती झाली दिल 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 दिल.
काकाचा गेम करायचा आहे.
फुल गेली.
अरे बाप, माझा गेम करतो तू.
काय म्हणलं रे?
पतंग सोड म्हणे, काकाचा गेम. परी ग परी येते का जेवायला आमच्या घरी?
ये इकडे, ये इकडे, म्हणजे डायरेक्ट स्लॅपरच मिळाला आपल्याला.
सॉक्स आणि विक्स मग तोंडाला काय मास्क लावून घ्यायचं ना. पायात पायात सॉक्स,
परी आली बघा, परी परी आली आपल्या घरी.
ते दाखव दादा कसं.
लेगीज, टी शर्ट, मग थोबाडाला काय ते लावून घ्यायचं ना. घाबरू घाबरू नका, कुठे जाणार.
परी ग परी आली आमच्या घरी.
काय ग तिथं आता लय जोर जोरात पतंग अशी.
अहो पकडा ना, असं काय करता?
सोड.
अरे अरे, अरे, पतंग, पतंग, पतंग. घाबरू नको ना.
आपण मम्मी जर का रेडीत नाही राहत तुम्ही देते डायरेक्ट सोडून.
वरतून एक आला बाय अजून.
हा याच्यासोबत तरी घेऊन काहीतरी वेगळं.
हा घे घे घे, डबलची घेऊन. हा तर मित्रांनो हे बघा, प्रत्येक एक पतंग उडवते, दाखव तिकडे प्रत्येक. झाली झाली, इकडे पेच झाला, इकडे पेच झाला.
हे बघा आपली आपली पतंग अशी आकाशात आहे.
अडकला याला माझ्या याच्यात.
हे बघा खाली उतरवतोय दादा आणि ही दुसरीच पतंग आपल्याला मिळालेली आहे.
ए अरे लागलं का? काय नाही, काय नाही, आला आला आला.
हो बापरे, मांजा आहे का काय?
बघा खाली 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 पायात बघा, पायात दोरा असेल.
हा जास्त काळपट आहे त्याच्या मला लक्षात नाही.
परी जायची कोणती पतंग फक्त त्या याच्यात ए, काहीच नको रे.
हो केवढी उंच आहे ती.
फक्त तिथून काढून.
हे का सापडली बा. नको ना भाऊ, मला पतंगी जपून ठेवायच्या पुढच्या वर्षा करता. तुमच्यासारखे पैसे का माझ्याकडे? गरीब माणूस मी, लोकांच्या पतंगीन दोऱ्यावरती जीव काढून राहिलो. नाही आपली आपली पतंग काय मॅटर झाला उतर.
इकडं.
ती काय आता ते तर ती राहू द्यायची होती ना, कशाला आकाशातून खाली घेतली?
भया भया गुंडा भया गुंडा. आई शपथ.
म्हणजे आपल्या आपल्याला पेज करायची बुवा.
हे बघा माझ्याकडे बघ, इकडे बघ. तर मित्रांनो तुमच्या नशिबात असेल तर तुमच्या गच्चीवर येईल, तुमच्या हातात मिळेल. त्याच्यामुळे जास्त लोड काही घ्यायचा नाही.
नाही.
आणि नशिबात नसेल तर किती धावपळ केली तर भेटणार नाही. आता हे माझ्या मुलामुळे हा मांजा दिसला, आम्ही पकडली. आमच्याकडे आहे त्यापेक्षा डबल दोरा भेटलेला आहे आता आम्हाला. परी गे परी तू आली.
ठीक आहे, ही पतंग आहे का ती? ती लालवाली.
समोर ही आपली पतंग. हा आपली पतंग.
आपली काढ ना तिथे, ती अडकली बघ.
नाही नाही काय करत, नाही करत, सोडते.
येड्याच्या हाती दिला कारभार आणि त्याने हागून भरला दरबार, अशी गंमत झाली आहे. ही पतंग आहे आणि याने पाहिलं.
सोडली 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 सोडली.
मग तुला जर शिकवलंय चांगलं, वरकर वरकर तो परत तुला धरल, वरकर पतंग.
गेली गेली गेली. आनंद घेताय.
बघ आपल्या कंपनीचे शेअर्स होल्डर आहे, त्यांनी खूप मदत केली आपल्याला, त्याच्यामुळे त्यांनाही पतंग उडवायला दिली आपण. आता तुम्ही बी शेअर्स घेतले ना आमचे, घ्या तुम्ही पण घ्या.
घ्या चला घ्या.
हे बघा ही आहे परी जाधव, शेलूपुरीचे, कधी मध्ये द्राक्ष आणून देत असतं आम्हाला. परी द्राक्षाच काय परिस्थिती यावर्षी नाही आहे.
काय ग गाडी कोणती घेतली परी तुम्ही? टायगर गाडी घेतली त्यांनी.
त्यांनी टाटा टायगर नाही, रेनॉल्ट टायगर घेतली, रेनॉल्ट टायगर.
टायगर.
तर हे शेअर्स होल्डर आहे आमच्या कंपनीचे, तर त्यांना थोडं शेअर्सचा लाभ दिलेला आहे. इकडे दहावीचा अभ्यास आला आहे गच्चीवर आणि मोफत मिळालेल्या दोऱ्यासाठी अतिशय प्राणपणाला लावलेला आहे प्रत्येक दादानी.
पाहतो काय अभ्यास काय जोरात चालू आहे.
कुठेही काही वाया नको जायला. आता ह्या दोऱ्यासुद्धा त्याचा जीव अडकला आहे.
नाही नाही, तो तिथे फेकून जाऊ द्या.
दादा परताव्या, तुम्हाला जे शेअर्सचा परतावा मिळाला त्यात तुम्ही समाधानी आहात का? नाही, ते फक्त वडिलोपार्जित संपत्ती त्यांनी गुंतवली आपल्याकडे.
ओ त्याला द्या ना अजून.
परी तू पाहती कुठं पतंग कुठं? परी असं चालतं का बाई? आपल्याला जे काम दिलं सारखी मान तिकडे वरच पाहिजे.
बिचारे शेट आले बा,
शेट या शेट,
तिसरे शेअर पतंग किती वर गेली.
त्यांचे शेअर उडलेच नाही.
हे पण आमच्या कंपनी शेअर्स होल्डर आहे.
पाचवे शेअर सोडला.
कर हे हो बऱ्या, तुमच्याकडे पतंग नाही का?
परीने एवढा वर केली.
पतंग नाही आहे?
धनुष हे बघ परी पाय पतंग बघ किती उंच आहे, बघ किती हुशार आहे ती.
भाऊ
तुला येतं का?
मांजावर आला गार्डन मध्ये फिरवा.
दादा, तुला सण नाही हो राहिले का? तिथं पतंग उडवशील आणि आमची कापून टाकशील. म्हणजे असं बोलून बोलून आमच्या कंपनीचे शेअर्स होल्डर किती पाहिले की इथं तुम्ही?
तुझी गाडी खुडली का?
मुळात आहे ना, भरपूर अंतर पडत आहे करू दे.
अगे तुम्ही बघता भरपूर अंतर, तुला काय माहिती आहे?
हे प्रीती, हे चेअरमन होते, त्यांच्याकडून दोरा घ्या आता.
ए धनुष, चल.
ए, सोड बरं.
धनुष, चल, पतंग उडवतो.
गुंडायचं वड.
चल पटकन.
खीच ना.
नाही रे भाऊ, तुझे शेअर्स आहे का आमच्याकडं?
दे सोडून सोडून दे.
ये रे, इथं इथं पकड, इथं इथं पकड. चल ना, दे परी इकडे माय. अगं
अरे वा, कंपनीच्या मॅनेजरकडे आली पतंग. हो हो हो.
सोडून दिला तिने, डायरेक्ट कानच सोडून दिली.
मी सांगितलं तिला सोडायला. तिने एकाच स्थितीवरती धरून ठेवली ती पतंग फक्त.
हा हा.
आपल्या गच्चीवर तुम्ही पतंग.
हा.
आता हे आलेले आपले विरोधक, हे खालच्या खाली पतंग उडवतील आणि मुद्दाम अटकली अटकली अटकली, कटली कटली कटली. सुख पावत नाही त्याचं उदाहरण बघा तुम्ही. जाधव, पटलं का तुम्हाला हे असं? अरे गच्ची कोणाची, पतंग कोणी आणली? हं?
धर तिथे, पकड पटकन.
बरोबर. तर मित्रांनो, काही वेळापूर्वी पतंगी पकडायला होता, पण आता त्याला सहन होत नाही. प्रत्येकची पतंग वरती गेली. तो त्याच्या एका बॉडीगार्डला इकडे घेऊन आला होता. त्यांनी आतूनच प्रयत्न केले, पण तुमची पतंग उडली नाही. आणि जर मागे पडला तर आई बापाला एकुलता एक आहे. हां, असा उभा राहा दादा. नाही सांगायचं काम आहे आपलं. ते हुईया जाशील माग, लचंड होऊन जाईल. अरे.
आता तू गुंडा असं नको पकडू.
हां, सोडा दादा आता.
नॉर्मल पकड ना दीदी.
इकडे या बहीण भाऊ, असे मोकळ्यात या.
हा, ते मग विरोधक घुसत होते मग.
विरोधकांनी बरोबर डाव आखला होता का इथल्या इथंच गुतवायची. काय अडचण नाही. आदेश, तुला मदत करू का उडवायला?
परीचे शेअर जास्त आहे आपल्याकडे, परीला द्या उडवायला.
परी ग परी.
परीची.
मित्रांनो, आता घरी जायचं आहे. शेवट शेवट एक पेच खेळून घेऊ आपण आता आपल्याला. हा, शेवट शेवट एक पेच तर थोडं दिल.
घ्या ना. नको खाली टाकू.
ए आद्या, पतंग परत देशील ना पण? हा, ठीक आहे.
जाऊ दे, काय करायचं?
हा, एवढी एवढी लप्पा पतंग.
झाली. हा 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 टाकली. नाही.
नाही,
नाही अटकली.
आता नाही रे, नाही.
पेज चालू आहे का?
पेच पेच. आता शेवट शेवट, आता घरी जायचं आहे आपल्याला.
पेज घेऊन जायचं बस.
दिल दिल.
I think नाही.
आपला दोरा सोडावा लागेल थोडं. थांबा आता, सर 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 एवढा सोडतो का आता स्वतःहून आपण त्याच्याबरोबर पेच खेळूया.
जय.
वाऱ्याचा पत्ता नाही.
हो, तो काय पतंग घ्यायला जाण्यासाठी माणूस उभा आहे खाली.
ए, वाऱ्याचा पत्ता. हा, झाली झाली झाली. हे बघ, इकडे इकडे झाली.
झाली का?
हा. घेऊ त्याच्यावर टाकू आता आपण पतंग, हा.
हा हा अरे थांब रे, टेन्शन नको घेऊ तू.
आनंदी. गुतत ते. आपली पतंग येत होती.
आपली कुठं?
हे काही बघ नाही तर.
अरे आपली अडकली.
भरपूर खाली आली. तर खाली घ्यायचा प्रयत्न चाललाय.
घेऊ घेऊ.
आता याच्यात अडकली पप्पा पप्पा. हां, नाही रे, मोकळी झाली तर.
ही ऑरेंज कलरची आपली पतंग आहे.
नाही झाला, पेचच झाला नाही. थोडी पतंग खाली आहे, पेच खेळासारखी परिस्थिती नाही, ती उडत नाहीये.
नाही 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 नाही, उडत नाही, हवाच नाही जास्त.
जाऊ दे, आदेश पेच नाही होणार. कल देखते हैं.
माणूस.
उतरवली आता आपण आता पतंग.
अरे आवाज नाही.
हवाच नाही.
खत्तर
येईन तू रात्रीचे पैसे घ्यायचे.
खूप मज्जा आली. Thank you.